स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, जवळजवळ आपण सगळेजण रोज जपमाळ जपत असतो. अगदी भक्तिभावाने आपण जपमाळ जपत असतो, परंतु आपल्याला प्रत्येकाला जपमाळ कशी जपायची हे माहीत असतंच असं नाही. बऱ्याच जणांना जप करायची सवय असते, परंतु नेमकं कोणत्या बोटाने जप केल्यानंतर कोणती फलप्राप्ती होते किंवा कोणत्या पद्धतीने जपमाळ केली पाहिजे हे मात्र लक्षात येत नाही. फक्त करायची सवय असल्यामुळे आपण जपमाळ जपतो आणि त्यामुळे आपल्याला उचित असं मनइच्छित असं फळ नाही मिळत. मग जपमाळ नेमकी कशी धरावी, ती कोणत्या बोटाने करावी म्हणजे कोणतं फळ मिळतं आणि जपमाळ जपत असताना आपण काय केलं पाहिजे, कोणती जबाबदारी ठेवली पाहिजे ह्याबद्दल मी आता सांगणार आहे. पण त्याआधी तुम्हा सगळ्यांना माझी एक विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा सगळ्यांपर्यंत ही माहिती, तसेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे असेच नवीन माहितीसह तुम्हाला व्हिडिओ प्राप्त होतील. तर जपमाळ कशी करायची? जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम ती डाव्या नेत्राला लावायची आणि त्यानंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करायचा. डाव्या हाताने माळेला स्पर्श कधीही करायचा नाही. नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये. माळेवर जप करताना मण्यांचा आवाजही करू नये किंवा तो होऊ देऊ नये. जपाची माळ ही नेहमी पवित्र ठिकाणी ठेवायची. आता पवित्र ठिकाणी ठेवायची म्हणजे कशात, तर ती एखाद्या डबीत ठेवा किंवा एखादं तुमचं असं काहीतरी पिशवी असते त्या पिशवीत ती ठेवा आणि मग ती देवघरामध्ये ठेवून द्या. अशा ठिकाणी तिला ठेवा की जिथे तिला कोणीही बाहेरचा माणूस येऊन स्पर्श करणार नाही किंवा लहान मुलांच्या हातामध्ये ती येणार नाही. आता आपण ऐकूया की जप करण्याची पद्धत कशी असावी. आता शास्त्रानुसार गोमुखी जर आपण वापरून जप करत असू किंवा तसेच बोटांच्या साहाय्याने जर जप करत असू तर तो जप आपण गोमुखीने केलेला कसा करायचा, तर उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बाधांपासून मुक्ती मिळते. म्हणजे काय, तर आपण मी मगाशी म्हणल्याप्रमाणे एक पिशवी घ्यायची, ती जपमाळ आत ठेवायची आणि मग तिचा जप आतच बोटांनी करायचा, ती माळ दिसू द्यायची नाही. अंगठाच्या साहाय्याने हा जप जर केला तर मोक्षप्राप्ती होते. तर्जनीने जप केला तर शत्रुनाश होतो. मध्यमेने जप केला तर धनप्राप्ती होते. अनामिकेने जप केला तर शांती प्राप्त होते. करंगुलीने जप केला तर सुंदरता प्राप्ती होते. जपाची सुरुवात मेरुमण्यापासून करायला हवी, मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नका. जप पुढे चालू ठेवण्यासाठी तुम्हाला दुसरा जप करायचा असेल पुन्हा तर तोच मेरुमणी उलटा करायचा आणि मग उलट्या बाजूनी पुन्हा मेरुमण्याकडे यायचे आणि मग पुन्हा दुसऱ्या नावाचा जप तुम्ही सुरू करू शकता. आता जप करण्याची नेमकी शास्त्रीय पद्धत कोणती आहे तर मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मणी शरीराच्या दिशेने ओढायचा. या प्रक्रियेमुळे विद्युत शक्तीची निर्मिती होत असते. अंगुष्ठ मध्यमा योगा सर्व सिद्धिप्रदासने असं म्हणतात, म्हणजेच मंत्र महार्णव आहे. अंगठा आणि मध्यमेने जप केल्यास सर्व सिद्धी प्राप्त होतात आणि सर्वसाधारणपणे सगळेजण अंगठा आणि मध्यमेने जप करतात. जप पूर्ण झाल्यानंतर माळ जमिनीवर न ठेवता ताम्हणात ठेवा किंवा देवाच्या आसनावर ठेवा, आसनाच्या जवळ ठेवा, परंतु कशामध्ये तरी ती ठेवा, पण जमिनीवर ठेवू नका. तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेत सुद्धा कुणाच्या दृष्टीस ती माळ पडेल अशीही न ठेवता लाकडाच्या, चांदीच्या किंवा हस्तिदंताच्या डबीमध्ये ती ठेवावी. ही माळ पूर्वी कोणीही वापरलेली नसावी ह्याची काळजी घ्यायला हवी. आता धर्मशास्त्रानुसार जप करण्यासाठी कोणती माळ उपयोगात आणली जाते तर ज्यामध्ये 108 मणी असतात ती माळ उपयोगात आणली जाते. माळेमध्ये 108 मणी का असतात यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण असं आहे की माळ रुद्राक्ष, तुळस, स्फटिक किंवा मोत्यांनी बनलेली असते. या माळेमध्ये चमत्कारिक प्रभावही असतो. या माळेने एखाद्या मंत्राचा जप केला तर कोणतेही कठीण कार्य सिद्धीस जाते. देवाच्या स्मरणासाठी मंत्र हा जप हा सर्वश्रेष्ठ उपाय असून पुरातन काळापासून तपस्वी, ऋषीमुनी, संत हा उपाय मानत आलेले आहेत. जपासाठी माळेची आवश्यकता असते आणि याशिवाय मंत्रजपाचे फळ प्राप्त होत नाही. रुद्राक्षाची माळ जप करण्यासाठी सर्वश्रेष्ठ माळ मानली गेलेली आहे. रुद्राक्ष साक्षात महादेवाचं प्रतीक आहे आणि रुद्राक्षामध्ये सूक्ष्म कीटाणू नष्ट करण्याची शक्ती असते. रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकाच्या शरीरापर्यंत पोचतो. तर भक्त हो, बऱ्याच भक्तांना हा प्रश्न पडतो की मंत्रमाळ मी 108 वेळा जपतो तरीसुद्धा तो सिद्ध का होत नाही, अशी कमेंटही आलेली होती. तर त्यावरती मंत्र सिद्ध होत नाही म्हणजे काय, तर मंत्र सिद्ध होतो पण रोज 108 वेळा जप केल्याने नाही, तर ठराविक वेळ, मुहूर्त आणि अतूट श्रद्धाभाव, संकल्प घेऊन त्याचे पालन करावे लागते, तरच आपल्याला त्या कर्माचे फळ आणि अनुभूती येते हे अगदी नक्की आहे. मंत्र सिद्ध कसा करायचा ह्याबद्दल मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही जरूर जाऊन ऐका किंवा मी तो या एंड स्क्रीनलाही पुन्हा एकदा टाकेन. आता ग्रहणकाळ 3.5 मुहूर्त म्हणजे चैत्र पाडवा, संक्रांत पुण्यकाळ, अक्षय तृतीया, दिवाळी पाडवा, गुरुपुष्यामृत, पौर्णिमा तिथी, शनी सोमवती अमावस्या हे मंत्र सिद्ध करण्यास उत्तम मुहूर्त आहेत. आणि ही शांत वेळ, एकांत वेळ निवडावी, म्हणजे मंत्र चालू असताना, मंत्र जप करत असताना स्वतः त्या साधनेशी एकरूप होता येते. आणि त्यासाठी शांत आणि एकांत असा आपण वेळ शोधायची आणि ठिकाणही शोधायचं आणि साक्षीला दिवा प्रज्वलित ठेवायचा. वातावरणात सुगंधी धूप, अगरबत्ती असावी, म्हणजे आणखीन प्रसन्न वाटते. मंत्र सिद्ध होतो त्यासाठी आत्मपरीक्षण करावे. स्वतःच्या मनाचा सकारात्मक व भावपूर्ण आत्मविश्वास जागा होतो. तेव्हा समजायची सुरुवात झाली आणि दुसऱ्याचे मन कळले, त्याच्या व्यथा जाणवल्या की मंत्र प्रभाव टाकतं असं समजतं. मंत्र सिद्ध करायची इच्छा असेल तर आधी स्वतःला सिद्ध करावे लागेल. म्हणजेच काय, तर रागावर संयम आणि मुखावर जबाबदारपणा असला पाहिजे. थोडक्यात काय, दया, क्षमा, शांती तेथे देवाची वस्ती. तर अशा पद्धतीने मंत्र जप कसा करायचा, कोणत्या बोटावर करायचा आणि तो सिद्ध होण्यासाठी काय करायचं हे आत्ता इथं सांगितलं. भक्त हो, तुम्ही या गोष्टींचं नक्कीच पालन करा आणि ते केल्यानंतर तुम्हाला नक्की त्याचं फळ मिळेल. तुम्हाला काय फळ मिळतं हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. पण श्री स्वामी समर्थ लिहायला कमेंटमध्ये अजिबात विसरू नका. जितकं तुम्ही श्री समर्थांचं नाव घ्याल तितकं तुमचं पुण्य अधिक वाढेल. श्री स्वामी समर्थ.